हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा 7 जुलै रोजी अकलूज इथं भव्य कीर्तन सोहळा. लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील यांचे पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं भव्य हरिकीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा कीर्तन सोहळा विजय चौक, अकलूज इथं सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी सायंकाळी 6 ते रात्री 10 वाजे दरम्यान होणार आहे. मागील 9 वर्षापासून महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटनेच्या वतीनं समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण श्री निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला जातोय. याचबरोबर जनसेवा संघटना व सोलापूर जिल्हा तालीम संघाच्या वतीनं महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके यांचा 1 लाख रुपयांची देणगी व सन्मान चिन्ह तसेच त्यांच्या आईवडिलांचा संपूर्ण कपड्यांचा आहेर देऊन सत्कार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शाहीर राजेंद्र कांबळे यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं सर्वोत्कृष्ट लोककलावंत पुरस्कार मिळाल्याबद्दल सहकुटुंब सहपरिवार सत्कार करण्यात येणार आहे. हरिभक्तपरायण अशोक शिंदे महाराज गुरसाळेकर यांचा सोनी टीव्हीवरील आयोजित केलेल्या कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार स्पर्धेत उपविजेते झाल्याबद्दल सहकुटुंब सहपरिवार सत्कार करण्यात येणार आहे. यांसह विविध संस्थांच्या वतीनं लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केलेत. तरी सर्व नागरिकांनी वेळेवर उपस्थित राहून या हरिकीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी केलंय.